तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता मी जातोय खेकडे पकडायला. तर आपले मुंबईवरून भाऊ आले आहेत, पुण्यावरून आलाय, ते इथे सर्व आलेत पुण्यावरून बिण्यावरून. आता आम्ही जाणार आहे खेकडे पकडायला. तर ते झाडे वगैरे तयार करताय. ऋषी भाऊ काय करताय तू?
एका जाळे खेकडे पकडणार आहे आपण.
तर ते गा- निखिल भाऊने पण आपली गाडी काढली आहे. तर सर्व आम्ही जाणार आहे. तर वेदांत भाऊ पण आहे, ते निखिल भाऊ पण आहे. वेदांत तू कुठे आलाय? कुठे आलाय तू?
मी आलोय संगमेश्वर.
संगमेश्वरवरून आलाय भाऊ आपला. तर आम्ही निखिल भाऊ तू कुठे आलाय? साठेनगरवरून आलाय निखिल भाऊ पण आहे. तर चला तर मित्रांनो आम्ही निघत निघतो आता. सर्व गाडी वगैरे भाऊ लोकांनी काढले आपल्या. तर सर्व काढले सर्व. किती पब्लिक आहे? ए पब्लिक किती आहे आपलं? सत्तर जण आहे आपण. अं, आता हा आमचा तुम्ही बघितलं असे अं, पहिल्या ब्लॉग मध्ये याला पवारला आपल्या. तर आज याचा बर्थडे आहे, माझ्याकडून हॅपी बर्थडे पवार. तर सर्व निघाले.
अरे मी घेऊ का रायडर? घेऊ का रायडर? घेऊ मी रायडर?
तर राज भाऊ पण आलाय. तर इथे निखिल भाऊ पण जात आहे.
ए रायडर घेऊ का मी रायडर?
इथे साहिल भाऊ दीप भाई पण आहे आपला.
ए भाई रायडर घेऊ का मी?
तर इथे तिबल शीट आहे.
ए घेऊ का रायडर? घेऊ का रायडर? घेऊ मी रायडर?
नको नको मी घेतो. हे इथे बघ गा- पूर्ण गावठी आहे. मुं- मुंबईवरून आलाय पण पूर्ण गावठी आहे तो आहे. तर मी पण खूप गावठीच आहे. चल चला जातो आम्ही. तर तिथे जाऊनच भेटू.
आणि आपला बर्थडे बॉय पण येतो आपल्या सोबत.
बर्थडे बॉय पण आपला आहे बघा.
गाईज अरे यार गाईज काय झालंय माहिती आहे का, अं, आम्ही निघालेलो पण आमचा जो एक साथीदार आहे तो पाठीच राहिलाय. आणि आम्ही ज्या ठिकाणी आलो आहे ना, तर तुम्ही पाहू शकता खूप अंधार अंधार आहे चारी साईडला. आणि आमचा एक जो पार्टनर आहे तो राहिला आहे. आणि ते असं म्हटलं जातं भरपूर वेळी की ते खूप अशा दंतकथा आहेत की ते काही विचित्र प्रसंग घडलेत गावकऱ्यांसोबत. तर त्यामुळे आम्ही थोडं घाबरलेलो आहे. आणि तिथे कॉल लावतो तर कॉल पण लागत नाही आहे त्याचा. तर थोडं आम्ही सगळे आता एकत्र असे बसलेलो आहोत आणि त्याची वाट बघतोय. पाहू शकता आम्ही कसे थांबलेलो आहोत ते सगळेजण. तर देवाच्या कृपेने लवकर येऊ दे, नाही तर आपल्याला सगळ्यांना रिटर्न जावं लागेल त्याला बघायला. एक तयारी सगळ्यांची मनाची ठेवावी लागणार आपल्याला. तर गायज आमचा फायनली ना पार्टनर आलाय, तुम्ही पाहू शकता त्या साईडून येतोय बघा, देवाच्या कृपेने आलाय. आता थोडी मनातली आमची भीती आहे ती कमी झाली आहे. तर आम्ही निघालो आता. हे चला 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 आम्ही निघालो आहे.
तर फायनली आम्ही इथे आलो आहे त्या स्पॉटमध्ये. तर तुम्ही नदी बघू शकता आमच्या इथे, तर तुम्हाला दिसणार नाही. तर पाणी वगैरे भरती येते आहे. तर ऋषीभाऊने बघितले भरती येते आहे. तर सर्व आले आहेत, सर्व भाई लोक आले आहे आपली. तर बघू शकता तुम्ही आले आहेत.
तर आता जातोय आम्ही. तर केतन भाऊ काय हे काय केतन भाऊ?
हे घळ आहेत.
गळ आहेत. हे भेटणार आम्हाला कुर्ले ना?
भेटणार.
किती भेटतील?
भेटतील आता, बघू किती भेटतात ते.
केतन भाऊ पण, केतन भाऊलाच माहिती आहे. केतन भाऊ खूप हुशार आहे आणि आमचं वैभव भाऊ पण भारी आहे. आम्ही सर्व आता फर्स्ट टाइम आलो आहे. मी पण फर्स्ट टाइमच आलो आहे. तर केतन भाऊ बघू शकता तुम्ही कसं जात आहे. रानटी <laughs> आवाज येतोय कुठला तरी पाण्यातून. चिंगळा विंगळा आहेत की काय? तर केतन भाऊ बघू शकता तुम्ही जातोय खाली. काय बघतोय मला पण माहिती नाही काय बघतोय. काय भेटलं रे? दिसतं काय?
कोल्ह्या.
तर मित्र आम्ही सर्व जातोय सर्व. तर सर्व भाई लोक आले आहेत आपले. ऋषीभाऊ तर पूर्ण रानटी आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> तर ते हा आमचा सर्वात मोठा डेंजर भाऊ आपला पाच भाऊ. <laughs> हा इथे माझा भाऊ आहे. तर इथे हा माझी जिगरी, हा इथे निखिल भाऊ बघू शकता तुम्ही. तर वेदा भाऊ पण आहे इथे आपला.
साठेनगरचा एकमेव माणूस क्रिकेटर वेदांत.
तर क्रिकेटर वेदन आहे. तर आता इथे गौरव भाऊ पण आहे आपला. गौरव भाऊ तू काय म्हणशील या ब्लॉग बद्दल? काय तुला सुचतं काय? तुला तू पण फर्स्ट टाइम आलास ना?
हा, मी पहिल्यांदाच येतो इथे.
मी पण पहिल्यांदा, मी नाही, मी आलो आहे इथे, पण एवढं मला माहिती नाही.
जरा गावाची फिरूची मजा काय नाही.
केतन भाऊलाच माहिती आहे सर्व काय पकडतोय ते. काय म्हणतो वेदांत?
हा ना, ती मजा गावाला जी आता ही मजा येते ती आम्ही मुंबईला नाही करू शकत.
गावाला फिरायला
असं राहते.
गावाला खूप मजा येते फिरायला. गावा खेकडे पकडायला, खेकडे सोडायचा, अजून आंबे वगैरे काढायला. तुम्हाला दाखवेन नंतर दुसऱ्या पण ब्लॉग मध्ये.
आणि फिरताना भूताचा अनुभव आहे ना, ही वेगळीच वेगळीच मजा आहे.
अरे तो तर खूप वेगळीच मजा, भूताचा अनुभव येणे म्हणजे खूप वेगळी मजा आहे आमच्यासाठी. मी पण फर्स्ट टाइम बघेन, मला माहित नाही भूत भीत आहे ते. इथे भूत भीत सर्व सर्व म्हणतात इथे अपू आहे सर्व भूतभीतांची. तर तुम्ही घाबरू नका मित्रांनो, तर मी तुमच्या पाठीशी आहे. तर चला सर्व चालू आले आहेत. केतन भाऊ करतोय, सोडतोय सर्व. तर ऋषीभाऊला काय माहितीच नाही, तर <laughs> ऋषीभाऊ करतोय. सर्व आहेत. तर आपली फॅमिली पूर्ण चालू आली आहे इथे, करते सर्व.
तुझी गाडी तुला व्हिडिओ काढतोय ना?
हे पकड रे, हा सुटलाय बघ.
सुटलंय.
पकड आता, सोडून ठेवला बघ.
मी सोडतो.
हे बघ गुंतवेल बघ.
ओ वाव.
हे हे देशी काय बांधले इथे?
ही पहिली तुम्ही पद्धत बघून घ्या. मांस वगैरे बांधतोय झाळ्यामध्ये. तर बांधा ना झाळ्यामध्ये.
ते आतडी
हा केतन भाऊ तुम्ही
हम्म.
कसं बांधणार केतन भाऊ?
बघू शकता.
आतडी काय
केतन भाऊ जरा पद्धत पण दाखवा केतन भाऊ.
हा कोण पद्धत दाखवा आम्हाला, सर्व डिटेल दाखवा.
पद्धत दाखव कसे बांधतात ती. नुसतं मला पिशवी हलवतं.
अरे बघू शकता तन्मय भाऊ आपला करतोय, दाखवतोय सर्वांना पद्धत कोकणी माणसांना.
तान्या भाऊ, तान्या भाऊ इंस्टाग्राम I D.
अरे कोणी आणलं नाही? अरे सोड तरी, हे काही लागतं तुम्ही.
तर इथे पूर्व बांधून झाले. तर ही पद्धत आहे कोकणातली कुर्ला पकडायची.
तर हा जाळा आतमध्ये टाकायचा. तर हा मोठा जाळा आहे आणि हा सुमारे एक ते दोन तास आपल्याला पाण्यात ठेवायचा आहे, जेणेकरून त्यात मासे आणि खेकडे
हे मोठं झाड आहे,
अरे नसली होय आलं ते म्हणजे विचार.
आतमध्ये जातील आणि याचा खूप फायदा होतो. आणि हे जे छोटे जाळे आहेत हे आपण दहा दहा पंधरा पंधरा मिनिटांनी वर उचलणार आहोत.
लगेच काढावं येतं.
ये गाडवा.
तर ह्या फरक आहे दोन जाळ्यांमधला.
हा
बांधर हे बघे. तर मित्रांनो मी पाचवी टाकतोय, तर मी स्वतः टाकणार आहे, माझा भाऊ नाही टाकणार आहे. टाकून ते
हा हा.
तर टाकून झाले कम्प्लीट. तर मित्रांनो आपण तिसरी उचलतोय, काय भेटतं बघूया. तिथं पण काहीच नाही. काय बारकी आहे का?
हम्म.
बारकी बघू शकता, पहिली भवानी आली आहे आमची.
बारकी आले,
हम्म
खूपच बारकी आले,
छोटी आहे रे. दाखव बाबा, बघू शकता मित्रांनो
खूपच बारकी आले रे.
खूपच बारकी आहे.
नागेश सोडले सोडला.
तुम्ही बघू शकता तुम्ही खूप छोटी आहे, बघू शकता बुक्कड. तर बघू शकता तुम्ही इथे भेटले आपल्या.
ही ही घेऊन जा, ही घेऊन जा, ही घेऊन जा पटकन. कुठे आहे नाही?
दुसरी दुसरी जागी भेटले. तर बघू शकता आपल्याला. नाही थांब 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 थांब, भेटले एक.
हा घरात, हा घरात खाली पडली असतात बघ.
अरे अरे बॅटरी मारला एवढ्या दोनच
अरे तो येड झवा की कोणतो.
भेटले, बघू शकता तुम्ही, भेटले आम्हाला.
अरे
करू
होय चाले.
तुम्ही बघू शकता तुम्ही,
मोबाईल दे, मोबाईल दे.
बघू शकता टाकतोय वैभव आपला, पकडले दोन भेटले एकामध्ये, दुसऱ्याच्या पाय खालीच आहे.
हम्म, हम्म.
तुला दोघं तुटले
एक तुटला ना.
थोडे तू
हा शाबाश, दोन भेटले तुम्हाला, शाबाश.
देऊया.
अड्डा. येड घर जा, घर जा.
तर मित्रांनो बघू शकता आपल्याला भेटली आहे.
अरे घर जा.
आम्ही आता सगळे उठलो आहोत. तुम्ही पाहू शकता आमचं कालचं काल आम्ही कसे होते आणि आज कसे होते. बघा डोळे पाहू शकता. तीन चार वाजता झोपलो बाई, चार वाजता झोपून आम्ही उठलेले आहेत.
पाच पाच बोला, पाच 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 बोला, पाच बोला.
हे बघा
होट होट पाहू शकता ब्लॉग मध्ये.
हा बघा हा आमचा एक अरे, तुमच्या असे उठा.
चला चला. हे तू लाचे काढलेच नाही व्हिडिओ जाताना.
हा बाबा उठा.
बाय.